गांगवली येथील राजप शाळेतील विद्यार्थ्यांना चॅरिजन फाउंडेशन तर्फे टी शर्ट वाटप आजचे विद्यार्थी उद्याच्या भारताचे भावी नागरिक कॅप्टन निर्मल सिंग रंधावा सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चॅरिजन फाउंडेशनतर्फे तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा गांगवली येथील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी शर्ट वाटप करून फाउंडेशनने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला या कार्यक्रमास उपस्थित फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांचे शाळेतर्फे मुख्याध्यापक अशोक जाधव शिक्षिका नेहा जाधव यांच्यासह विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं सारिजन फाउंडेशन हे रायगड जिल्ह्यात बहुजन समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून सातत्याने सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवित आहेत माणगाव तालुक्यात या फाउंडेशन मार्फत महिलांसाठी शिलाई कोर्स विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप टी शर्ट वाटप रक्तदान शिबिर असे विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात आहेत आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भावी नागरिक असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी फाउंडेशन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना सांगितले हे फाउंडेशन बहुजन समाजात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निस्वार्थीपणे आपले कार्य करीत आहे तालुक्यातील गांगवली येथील राजूप शाळेच्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची टी शर्ट फाउंडेशनने देऊन या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला सुरुवातीला चारीजन फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकाश पडवळ राकेश पडवळ यांनी उपस्थित शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांना तर्फे राबवण्यात येणाऱ्या सामाजिक शैक्षणिक उपक्रमांची माहिती देऊन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते भूषण सिसोदे यांनी कॅप्टन निर्मल सिंग रंधावा व त्यांचे सहकारी यांनी चारीजन फाउंडेशनच्या माध्यमातून हाती घेतलेल्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करीत विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मौलिक असे मार्गदर्शन केले या कार्यक्रमास फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा मार्केटिंग हेड राकेश पडवळ सदस्य किशोर झेमसे सामाजिक कार्यकर्ते भूषण सिसोदे शाळेचे शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते है मैं भी आपकी तरह सरकारी स्कूल में पढ़ाई की है मैंने आपके पास तो बेंच है हम तो पेड़ के नीचे बैठकर जाते थे बोरी मालूम सबको घर से लेके जाते थे पेड़ के नीचे बैठते थे बारिश आती थी अमोल्या अपना रागीर जिल्हा परिषद चंद्रमौशी जी विजिट दिली सरपंच काम करता है मांगावला अश्वला साफले स्कूल त्याच्यासमोरच आमचं ऑफिस आहे खरोखर सांगायला आनंद वाटतो शरीर आहे आणि एक छोटासा आम्ही आज पण ते दो लिमिटेशन दोन चार वेळा येतात मग काही येत नाही पण यांचं जे काम आहे ते तीन वर्ष सलग चालू आहे आणि मला एक आनंद असा वाटतो की एक जिल्हा परिषद शाळा आणि इथं एवढी मुलं आहेत